सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय सर, आज तसा बघायला गेलं तर ह्या भागातला काँग्रेसचा हा पहिलाच मोठा मेळावा आहे आणि या मेळाव्यासाठी, आणि तो म्हणजे महिला मेळावा, आणि या मेळाव्यासाठी तुम्ही हजारोंच्या संख्येनं जमून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. याच्यावरूनच तुमचं साहेबांच्यावरची निष्ठा, प्रेम आणि भैयांच्यावरचं प्रेम दिसून येतंय. आणि आज आपल्या या कार्यक्रमासाठी आपलं महत्भाग्य आपल्याला लाभलेला आपल्या खासदार प्रणितीताई शिंदे, ज्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जिजाऊ घडल्या आणि ज्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये ज्यांनी आपल्याला घडवलं असल्या अशा सावित्रीबाई फुले आणि आपण त्यांच्याच सगळ्या भगिनी. मग हे घडवत असताना आणि यांची जडणघडण करत असताना एक आत्मसन्मान घेऊन आपल्याला वाढवलं. मी गेल्या पण 2 दिवसांपूर्वी भैयांची प्रचार शुभारंभ झाला आणि त्या प्रचार शुभारंभाच्या वेळेला पण बोलले, वेळेअभावी तिथंही बोलता आलं नाही. आणि परवाच तोच मुद्दा पण वेगळ्या पद्धतीनं सांगते. परवा एका व्यासपीठावरती भाषण झालं आणि तिथे असंच एक भगिनी बोलून गेल्या की आम्हाला 1500 रुपये मिळाले, मग त्या 1500 रुपये मधून आम्ही काय करू शकलो, तर आम्ही प्रवास करू शकलो. मग तुम्ही याच्या आधी प्रवास करत नव्हता काय? आम्ही 1500 रुपयेमध्ये काय झालो, तर आम्ही 1500 रुपयेमध्ये सेल्फ डिपेंड झालो, स्वकर्त्या झालो. 1500 रुपये हे आपलेच, वाटीतनं ताटात आणि ताटातनं वाटीत करायचा प्रकार. अगं तुझी फोडणी महाग केली, आपल्याला गॅसची योजना आणली, आपल्याला सगळ्या काही काही लोकांनी 2-2 3-3 गॅस घेतले आणि त्या गॅसच्या पाठीमागं दर वाढवला आणि प्रत्येकाला नक्कीच एक अंगणात पाणी तापवायला घातलेला चूल घालायला लागली, इवन मला पण घालायला लागली, घातली आहे मी पण. मग हे सगळं असं सगळं तुमचं देणं घेणं, मग याच्यावरती मला एक असं वाटलं की जिथं जिजाऊ घडल्याने एक आत्मसन्मान देण्याची एक पद्धत आणि रीत शिकवली गेली. परवा वसंतराव देशमुख जे आपले kolhapur चे, मी गेल्याही सभेला बोलले की निगडीत होते, आपल्या ज्यांच्याशी नाळ PN साहेबांची जोडली गेली होती, अशा यांच्या मुलगी जयश्री थोरात यांच्यावरती चिखलफेक झाली गेली. तेव्हा हा आत्मसन्मान आम्ही महिलांना दिला, आम्ही महिलांना दिला. साडेचार वर्ष सरकारी आली, सरकार पडलं, आमच्या दुष्काळावरती कोणी बोललं नाही, आमच्या शेतकऱ्यावरती कोणी बोललं नाही.
आमच्या महिलांवरती अत्याचार झाले, रेप झालं, तेव्हाही आम्ही कोणी बोललो नाही. मग 3 महिन्यामध्ये आम्हाला लाडकी बहीण आठवली आणि त्या लाडक्या बहिणीमध्ये आपण सांगतोय की आम्ही 1500 रुपयामध्ये बहीण सक्षम बनवली आणि मग एक मोबाईलवरती कॉल रेकॉर्डिंग आलं की तुम्हाला पैसे मिळाले का? मग तुम्ही मिळाल्यानंतर काय म्हणला, मग तुमचं मत कुणाला, तुमचं मत कुणाला ही विचारण्याची का वेळ आली? जर तुम्हाला वाटतंय ना की आम्ही 5 वर्षामध्ये एक सक्षम सरकार घडवलंय, तर मत कोणाला देणार हे आता फोनवरती सांगण्याची वेळ येऊ नये. हाच आहे तुमचा ड्रॉबॅक. म्हणजे तुम्हालाही कुठंतरी वाटतं की आपण कमी पडलो. आज आपलं तिकीट हाफ म्हणून आपण जातो, पण जेव्हा पंचसूत्री कार्यक्रम जाहीर झालाय, ताई बोलतीलच त्याबद्दल, त्या पंचसूत्री कार्यक्रमामध्ये आपण हाफ तिकिटावरती नाही बसणे तर मोफत प्रवास करणार आहोत. ही काँग्रेसची धोरणं आहेत आणि काँग्रेसचं विजन आहे. माझ्याकडे फार वेळ बोलायला नाहीये, तरी पण एक वाक्य तुम्हाला सांगते. जेव्हा इंदिरा गांधी ह्या काँग्रेस चालवत होत्या तेव्हा त्या स्वतःला आई म्हणून समजत होत्या ह्या काँग्रेसची. तेव्हा त्या म्हणायच्या की one mother can not be disappoint one child or one mother can not be depreciate our child. तेच PN साहेबांनी आपल्या काँग्रेससाठी केलं की एक आई आपल्या मुलांमध्ये कधीही फरक समजत नाही. आणि तेच PN साहेबांनी केलं की एक इथं न्याय देत असताना कधी त्यांनी आपलं बघितलं नाही, कधी त्यांनी विरोधक बघितलं नाही, कधी त्यांनी विरोध पक्ष बघितला नाही, समोर आलेल्या माणसाचं काम केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे दिवाळी झालेली आहे, भाऊबीज झालेली आहे. तुम्ही भैयांना जर भाऊ म्हणत असाल तर आपण भाऊबीज द्यायचे, त्यांना प्रचंड मताधिक्यांनी विजयी करायचा आहे. आणि तो येत्या 23 तारखेला त्या भाऊबीजेची ओवाळणी आपण मतदानाच्या रूपात द्यायचं आहे आणि ते मोजता येणार नाही एवढं मतदान भैयांना द्यायचं आहे. तुम्ही सुज्ञ आहात, तुमच्या मतदानाला चटणी मीठ भाकरी इतकी किंमत आहे आणि ते तुम्ही सुज्ञपणे देणार आहात अशी आशा व्यक्त करते आणि इथं थांबते. धन्यवाद.